मोहोळ तालुक्यातील वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित करून नुकसान भरपाई त्वरित मिळावी, अशी मागणी सिनेट सदस्य अजिंक्यराणा पाटील यांनी केली आहे.
मोहोळ तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची पडझड झाली आहे. पत्रे उडून गेले आहेत. फळबागा, केळी, द्राक्ष, डाळिंब आदी फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पॉली हाऊस वादळी वाऱ्यानं जमीनदोस्त होऊन संपूर्ण रोपांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जनावरांचे पत्राशेड उडून गेल्यानं अनेक जनावरं जखमी आणि मृत्युमुखी पडली आहेत. जगाच्या पोशिंद्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून तातडीनं पंचनामे करून नुकसानग्रस्तांना तातडीनं नुकसान भरपाई मिळावी. ज्यांची घरं पडली आहेत त्यांना घरकुलाचा प्राधान्यानं लाभ देण्यात यावा. ज्या शेतकऱ्यांनी फळ पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना या मान्सूनपूर्व वादळी पावसाचा फटका बसला आहे, त्यांना विना अट पीक विमा देखील मंजूर करावा, असं निवेदनात म्हटलं आहे. यावेळी सिनेट सदस्य अजिंक्यराणा पाटील, प्रकाश चौरे, रामदास चौरे, भारत सुतकर, नागेश साठे, प्रशांत बचुटे, दयानंद राऊत, प्रमोद डोके, शुभांगी लंबे, सिंधू वाघमारे, यशोदा कांबळे, सुरेखा बाबर, स्मिता कोकणे, कल्पना खंदारे, विकास कोकाटे, पोपट जाधव, मुकेश बचुटे, गौतम क्षीरसागर, राजेश सुतार, पोपट भुसे, अझरुद्दीन शेख, जावेद बागवान, शाहीर सलगर, बाळासाहेब गायकवाड, राजशेखर घोंगडे, सुदर्शन कादे यांची उपस्थिती होती. या संदर्भातील निवेदन सिनेट सदस्य अजिंक्यराणा पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तहसीलदार सचिन मुळीक यांना देण्यात आलं.
जरी कुठला पंचनामा व्हायचा राहिला असेल, ह्या 4 दिवसामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालेलं असेल, पण पंचनामा झाला नाही किंवा तिथं सरकारी माणूस पोचू शकला नाही, असंही त्यांनी सांगितलं आहे तहसीलदार साहेबांनी आम्हाला की आपण आम्हाला फोनद्वारे कळवा, आम्ही तिथं आमचा माणूस पाठवून नजर चुकीने कुठला पंचनामा राहिला असेल हे सुद्धा आपण त्या ठिकाणी तात्काळमध्ये करून घेऊया, अशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि जर आज या ठिकाणी पंचनामे होत असून जर मदत नाही मिळाली तर आम्ही त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांना भेटून आमच्या तालुक्यामध्ये जे काय अडचण अडीअडचण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना निर्माण झालेली आहे ते सोडवण्यासाठी येत्या काळामध्ये नक्की.